आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील लासलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या परिसराचा विस्तार बघता आगामी काळात पोलीस स्टेशनची APIची पोस्ट PIमध्ये उन्नत करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे येथील पदे देखील वाढतील, तसेच पोलीस वसाहतीचा प्रश्न लवकर मार्गी लागेल. त्यासाठी पोलीस विभागाने तातडीने प्रस्ताव सादर करावा, अशी सूचना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी पोलीस अधिकाऱ्यांना केली. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मर्यादित, मुंबई यांच्या निधीतून उभारलेल्या लासलगाव पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे लोकार्पण नामदार भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला माजी आमदार कल्याणराव पाटील, पोलीस अधीक्षक विक्रम देशपांडे, अधीक्षक सपना कोळी, पोलीस उपअधीक्षक निलेश पालवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पवन सुपनार, अप्पासाहेब हंडाळ वाळके, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, भाऊसाहेब पवार भवर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, जिल्हा परिषद माजी सदस्य ज्ञानेश्वर जगताप, जयदत्त होळकर उपस्थित होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.